ज्ञानोबाराय, तुम्ही राम आणि कृष्ण हेच दोन नाम का सांगतायत? याचं काय कारण आहे? तर महाराज, याचं उत्तर सुद्धा असंच आहे. हे दोनच नाम साजरी का आहेत? तर ह्या दोनच नामाचे अवतार पूर्ण आहेत. पूर्ण अवतार
राम कृष्ण पूर्ण अवतार, राम कृष्ण
दुर्जनाचा याने करोनी संहार आणि पूर्ण अवतार राम कृष्ण. हे दोनच अवतार कसे आहेत? पूर्ण आहेत. भगवान परमात्म्याने अनंत अवतार घेतलेत महाराज. आता प्रामुख्याने भगवंताचे चोवीस अवतार सांगितलेले आहेत, त्याच्यातही दशा अवतार सांगितलेले आहेत. कोणते कोणते? मत्स्य, कुर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि कली. किती झाले? <laughs> नक्की का? नक्की ना? बरं, कोणते कोणते होऊन जाऊ द्या. त्याच्यातही सहा प्रकार सांगितले. कोणते कोणते? अंश, अंशांश, आवेश, कला, पूर्ण आणि पूर्णत्तम. आता त्याच्यातही दोन प्रमुख सांगितले. कोणते? पूर्ण आणि पूर्णत्तम. आता पूर्ण आणि पूर्णत्तम म्हणजे काय हो? कशाला म्हणतात पूर्ण आणि पूर्णत्तम? आता पूर्ण अवतार आहे प्रभू रामचंद्रांचा आणि पूर्णत्तम अवतार आहे भगवान श्रीकृष्णाचा. आता पूर्ण आणि पूर्णत्तम याच्यात काय फरक आहे हो? तर याच्यातला फरक असा आहे की कोणतंही कार्य करण्याचं सामर्थ्य अंगामध्ये आहे, कोणतंही कार्य करण्याची ताकद अंगात आहे, पण निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य मात्र नाहीये. कारण तुम्ही बघा, वाल्मिकी ऋषीने वाल्मिकी ऋषीने जसं लिहिलं तसंच काय करावं लागलं?
वर्तनी दावीन रामा माने, वर्तनी दावीन रामा माने.
बोलिले वाल्मिकी तैसेच करीन आणि वर्तोनी दाविल नामा म्हणे किंवा म्हणे नामा. म्हणजे ज्याप्रमाणे वाल्मिकी ऋषींनी लिहून ठेवलं त्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांना वर्तन करावं लागलं. याला म्हणतात पूर्ण अवतार. आता पूर्णतम अवतार कोणाचा आहे? तर भगवान श्रीकृष्णाचा. आता पूर्णतम म्हणजे नेमकं काय हो? तर गर्गाचार्यांनी गर्गसंहितेमध्ये फार सुंदर व्याख्या केली महाराज. गर्गाचार्य म्हणतात परिपूर्णतम साक्षात श्रीकृष्ण हा अन्य ही अन्य ही म्हणजे त्याच्यासारखा परिपूर्णतम या जगतामध्ये दुसरा कोणताच नाही. आता परिपूर्णतम म्हणजे नेमकं काय हो? तर त्याच्या उत्तरार्धामध्ये गर्गाचार्य सांगतात, एक कार्यार्थमागत्यम कोटी कार्यम चकार एका कामाकरता येऊन जो अनंत काम करतो, कोट्यावधी काम करतो, त्याला म्हणतात परिपूर्णतम. आता मला सांगा, कृष्ण अवतारामध्ये भगवंताने किती काम केले हो? लीला म्हणू आपण त्या कृष्ण लीला किंवा खोड्या म्हणा, किती खोड्या केल्या हो? येतील का सांगता? अहो एवढ्या खोड्या केल्या, एवढ्या खोड्या केल्या, त्या गवळणी त्या यशोदा मातेकडे गेल्या आणि यशोदा मातेला सांगू लागल्या. काय म्हणू लागल्या? अवघ्या मिळून गवळणी देती यशोदे कारानी, खाऊनी दही दूध तुपलोनी, फोडिली अवघी विराजनी. किंवा दुसरी आली धावत म्हणे ग बाई काय केली मात, मुखासी मुख चुंबन देत गळ्यामध्ये हात घालीत. किंवा तिसरी आली धावत म्हणे ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोहीची गाठ देवोनी, गाठ बाई कुणासी सुटेना. यशोदे बाळ तुझा काना. महाराज त्या गवळणी यशोदा मातेला सांगू लागल्या, काही काही तर म्हटल्या, यशोदे कृष्णासी सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे. ओ त्या गवळणी म्हणू लागल्या, यशोदे एक तर आम्हाला ठेव नाही तर तुझ्या कार्ट्याला ठेव. एवढंच काय महाराज, गवळणी तर याच्या पुढे जाऊन म्हणू लागल्या. शेवटी म्हणल्या, काय म्हणल्या, आता आपल्याकडे वेळ कमी असल्या म्हणून लवकर म्हणल्या. काय म्हटल्या त्या म्हटल्या, लाडका हा कानाबाई तुझा तुला गोड वाटी, याच्या खोड्या सांगू किती, मही पत्र सिंधू आटी. किती खोड्या? याच्या खोड्या लिहून काढायचं जर ठरलं तर पृथ्वीचा कागद केला, समुद्राची शाई केली, कल्पतरू वृक्षाची लेखणी केली, आणि लिहायला कोण बसवली? अंगणवाडीची मास्तरी. काय होणार आहे महाराज? साक्षात विद्येची देवता सरस्वती माता लिहायला बसवली, पण काय होईल? महाराज म्हणतात याच्या खोड्या सांगू किती आणि महीपत्र सिंधू आटे. अरे पृथ्वीचा कागद संपून जाईल, समुद्राची शाई आटून जाईल, कल्पतरू वृक्षाची लेखणी उगळून झिजून संपून जाईल, आणि विद्येची देवता सरस्वती मातेचा हात लिहून लिहून गळून जाईल, तरी पण याच्या खोड्या तशाच राहतील. याला म्हणतात परिपूर्णत्तम साक्षात श्रीकृष्ण. हा विठ्ठल.